तमाम शिवप्रेमींना शिवतीर्थवरून जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तमाम महापुरुषांना वंदन करून, तमाम शिवप्रेमींना जय शिवराय करून मी या ठिकाणी सांगू इच्छितो की एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस व अकरा एप्रिल दोन हजार तेवीसला शिवतीर्थवर नाशिक जिल्ह्याचे सन्मान्य पालकमंत्री महोदय दादाभाऊ भुसे साहेबांनी या ठिकाणी शिवतीर्थ सुशोभीकरणाचा भूमिपूजन सोहळा संपन्न केला होता. परंतु गेल्या दीड दोन वर्षापासून या शिवतीर्थाच्या सुशोभीकरणाला आजपर्यंत सुरुवात झाली नाही. सात फेब्रुवारी दोन हजार तेवीसला मालेगावातल्या तमाम शिवप्रेमींनी या ठिकाणी आंदोलन करून शिवतीर्थ सुशोभीकरणाची मागणी केली होती. महापालिकेने तात्काळ काम चालू करू असं आश्वासन देखील दिलं होतं, परंतु त्याची आजपर्यंत पूर्तता झाली नाही. तमाम शिवप्रेमींच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला आहे की शिवतीर्थाच्या सुशोभीकरणाच्या कामाला नेमकी अडचण काय आणि शिवतीर्थाचं दोनदा भूमिपूजन होऊन आजपर्यंत शिवतीर्थाच्या कामाचं का सुरुवात का होत नाही. त्यामुळे शिव तमाम शिवप्रेमी हे बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीपासून या ठिकाणी शिवतीर्थावर आपलं आंदोलन सुरू करणार आहेत. या आंदोलनात तमाम शिवप्रेमींनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं व शिवतीर्थाचं सुशोभीकरण जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत माघार घेतली जाणार नाही. आणि तमाम शिवप्रेमींना या ठिकाणून आम्ही आवाहन करतो की या आंदोलनात सहभागी व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय.
सुशोभीकरणाच्या प्रतीक्षेत छत्रपती शिवरायांच्या विषयाला धरून आज आम्ही या ठिकाणून मालेगावच्या तमाम शिवप्रेमी आणि जनतेला आव्हान करतो की वेळोवेळी फक्त मालेगाव शहरात सुशोभीकरणाचा विषय येतो आणि त्याचं भूमिपूजन होतं, उद्घाटन होतं, पण तो कागद पुढे काही सरकत नाही. मग फक्त हा देखावा आहे का, का दाखवण्यापुरतं भूमिपूजन असतं, अशी शंका प्रत्येक शिवप्रेमीच्या मनात निर्माण व्हायला लागली. आम्ही सामाजिक दृष्टिकोनातून सांगू इच्छितो, द्यायचं असेल तर ताबडतोब केलं पाहिजे, करायचं असेल तर ताबडतोब दिलं पाहिजे, परंतु इच्छाशक्ती नसताना जर कोणी काही करू इच्छित असेल तर त्याची इच्छाशक्ती का जागृत होत नाही?
छत्रपती शिवरायाबद्दल फक्त आपण घोषणाबाजी करतो, मग आपण कुठेतरी प्रेमाने कमी पडतो का असा आभास व्हायला लागला. म्हणून सर्व शिवप्रेमींच्या वतीने दिनांक बावीस सप्टेंबर डिसेंबर रोजी या शिवतीर्थावरती मोठ्या प्रमाणात आंदोलन करून जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत ते आंदोलन समाप्त करण्यात येत नाही. तरी महानगरपालिकेने याची नोंद घ्यावी आणि कार्यक्रमाच्या हिशोबातून का होईना आणि उद्घाटनाच्या हिशोबातून कामाला सुरुवात करावी, देखावा करू नये. म्हणे ना बडा घर पोकळवासा आणि दारोदारी फक्त ठसा मोठा, तो ठसा मिरवायची काही गरज नाही. तरी आम्ही पुनश्च एकदा सरकारला, कॉर्पोरेशनला विनंती करतो का कामाची लवकरात लवकर सुरुवात करावी. आम्ही तर बावीस डिसेंबरला आंदोलन करणारच आहोत, त्याच्यात तीळ मात्र शंका नाही. सर्व शिवप्रेमींना, सर्व मालेगाव शहरातील शहरवासियांना आवाहन करतो का आपण आंदोलनात सहभागी व्हा आणि आपल्या हक्काच्या लढाईसाठी एकत्र या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला छत्रपती शिवाजी महाराज
महाराज की जय.
गेल्या दोन वेळी मालेगावकरांनी झालेलं भूमिपूजन या ठिकाणी बघितलं. छत्रपतींचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्या आणि स्वतःला आम्ही मोठा आहोत, खूप काही वेगळं करतो आहे असं समजणाऱ्या या महानगरपालिकेला आणि सरकारला आम्ही या आजच्या निवेदनाच्या माध्यमातून, आजच्या या बोलण्याच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो का बावीस डिसेंबरला या ठिकाणी आंदोलन होईल. आपण गेल्या अनेक वर्षापासून तमाम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं सुशोभीकरणाचं काम याला खूप दिरंगाई होत आहे आणि यामुळे शिवप्रेमींच्या भावना आहत होत आहेत आणि म्हणून येत्या बावीस डिसेंबर पर्यंत कामाला सुरुवात नाही केली तर निश्चितपणानं या ठिकाणी मोठं आंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल. आणि त्याचबरोबर जर आपल्याकडून होत नसेल तर शिवप्रेमी काही इतके कमजोर नाही, आम्ही वर्गणी करून या ठिकाणी स्वतः या शिवतीर्थाचं सुशोभीकरण करू, एवढा आम्ही या प्रसंगी सांगू इच्छितो.